हाय फ्रेंड, मी varsha bhosale. माझ्या चॅनलवर तुमच्या मनापासून स्वागत. मस्तपैकी सकाळी सकाळी चपात्या झाल्या, ज्वारीच्या भाकरी झाल्या आणि थोडीशी क्लिनिंग करून घेतली आणि आपले भाजीची तयारी केली. भाजी आज शेवभाजी आहे. मस्त मीडियम साईजचे तीन कांदे घेतले. कांदे मस्त तव्यावर गरमागरम तव्यावर टाकले. तुम्ही बघू शकता कांद्याचं थोडंसं मॉइश्चर कमी झाल्यानंतर मी यात तेल टाकलं. तेलामध्ये सुद्धा कांदा छान थोडासा परतवून घ्यायचा आहे. त्यासोबतच कांदा साईडला करून घ्यायचा आणि खोबरं जे मी स्लाईसमध्ये कट केलं होतं ते खोबरंसुद्धा यात टाकायचं. खोबरं टाकताना जेव्हा वेळेस कांदा थोडासा लाल लाल व्हायला सुरुवात होतो त्यावेळेस खोबरं टाकायचं, म्हणजे सर्व मसाले आपले एकसारखे भाजायला सुरुवात होतील. तुम्ही बघू शकता माझे मसाले कुठलाही जळालेला किंवा कुठलाही लाल किंवा कच्चा दिसत नाही. माझ्या प्रत्येक भाजीचा मसाला हा एकसारखा भाजलेला जा भाजला जातो. तुम्ही बघू शकता कांदा खोबरा ओळखूनसुद्धा येत नाही आहे की कांदा कोणतं आणि खोबरं कोणतं आहे. तर आता एक साईडला तेही एका साईडला करून घेतलं. त्यात थोडेसे धने टाकले. सरासरी दोन चम्मच धने असेल. धणेनंतर ते सुद्धा एका साईडला केलं आणि तीळ टाकली आणि तिळीवर मी हा पूर्ण मसाला झाकण ठेवला, कारण की तीळ ही खूप उडते. आणि नंतर मिक्स करून घेतलं आणि काढून घेतलं. तुम्ही बघू शकता पूर्ण एकसारखा मसाला तयार होतो. मसाला मिक्सर होतोय तोपर्यंत मी कढईमध्ये पाणी तापायला ठेवलं होतं, तेच पाणी मी भाजीत वापरणार आहे. आणि कढई गरम झाली, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे दोन तीन चमचे तेल टाकायचे. आणि माझ्याकडे अद्रक लसणाची पेस्ट ऑलरेडी होती म्हणून मी ती काही मिक्सरला फिरवली नाही, ही अगोदरचीच होती. ही मी अद्रक लसणाची पेस्ट टाकायची, छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. पुन्हा एकदा रिक्वेस्ट आहे, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि आपले मस्तपैकी आपली अद्रक लसणाची पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची. परतल्यानंतर आपले जगभरातले मसाले यात घालायचे. जगभरातले मसाले कोणते हो? हेच आपले सुके मसाले, हळद पावडर, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि जो मसाला मी तव्यावर तुम्हाला भाजून दाखवला होता त्याच मसाल्याची पेस्ट छान बारीक करून घेतली, ती टाकली. मटन मसाला टाकला, एक चम्मच मॅगी मटन मसाला टाकला, मॅगी मसाला टाकला, थोडासा गरम मसाला टाकला, चवीनुसार मीठ टाकले. छान सर्व तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आणि गरम पाण्याचा वापर केलेला. गरम पाणी टाकल्यामुळं भाजीला उकळीसुद्धा लवकर येते आणि कटसुद्धा खूप छान येतो. बघू शकता लगेचच भाजी उकळायला सुरुवात होईल आपली. आणि ही भाजी मी रस्सा दहा ते पंधरा मिनटं छान उकळवून घेतला होता. लास्टला तुम्ही बघू शकता भाजीला आहा क्या जबरदस्त कट आलेला होता. कट म्हणा तरी म्हणा, सरासरी माझ्या भाषेमध्ये आमच्या इकडे तरीच म्हणतात, काही भा काही ठिकाणी याला कटसुद्धा म्हणतात. तर मस्तपैकी अशी खळखळून भाजी उकळवून घ्यायची, तुम्ही बघू शकता मस्त. आणि सर्वात लास्ट आपल्याला याला याच्यात शेव टाकायचे, की जे काळी शेव असतात बघायला ते टाकायचे. आणि जेवताना मी थोडासा माझ्याकडं मिक्स फरसाण होता तो सुद्धा घेतला होता. एक सोने पे सुहागा झालं होतं. मस्त तुम्ही बघू शकता काय तरी आहे भाजीवर.
एकदम जबरदस्त तरी होती. मस्त जे शेव होते ते शेव ॲड ॲड केले. मस्तपैकी गरमागरम भाकरी, भाजी, क्या बात आहे. मस्त ताट वाढून घेतलं. आपल्या ज्या शेव होता, मिक्स शेव, तो सुद्धा घेतला. या जेवायला. Like, share, subscribe please.